महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी वनिता उकुरकर, गट ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य.
सामाजिक कार्यकर्ता, वार्ड नंबर सहा, गोंदिया. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री, यांना वाढदिवसाच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. वयाच्या बावीसव्या वर्षी त्यांनी नगरसेवक या पदाची शपथ घेतली नागपूरमध्ये. त्यानंतर लगेच महापौर पद आणि महाराष्ट्रात सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचा दुसरा नंबर येतो. त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रात विकास आराखड्यामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं नाव समोर येते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या हुडकेश्वर मंडळातर्फे आमच्या हुडकेश्वर मंडळाचे अध्यक्ष बालूभाऊ गोटमारे यांनी समाजसेवेचं एक व्रत म्हणून आज त्यांच्या जन्मदिवसाचं रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये जमा झालेलं रक्तदान ह्या गरजू रुग्णांना मिळावं आणि त्यांच्या जीवन सुखमय हो अशीच या कार्यक्रमाची एक आखणी आहे. हा कार्यक्रम बाळूभाऊंनी आयोजित केल्यामुळे त्याला खूप
आजच्या या प्रसंगी तुम्हाला काय वाटते की रक्तदान शिबिराचं आयोजन हा तर एक चांगला खूप मोठा दान आहे, पण तुम्हाला काय वाटतं की नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचाच मुलांसाठी व्यसनमुक्ती कॅम्प सुद्धा राबवावा?
मी सुभाष राजाराम गुजरकर, या भागाचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून या बहादुरा नगरपंचायत अंतर्गत या परिसरामध्ये आमचे लोकनेते आणि विकास पुरुष माननीय सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त यांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या सर्कलच्या जनतेच्या वतीने आणि माझ्या गुजरकर परिवाराच्या वतीने. आणि तुम्ही जो प्रश्न केला, खरोखरच हे रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांची इच्छा आहे, विधानसभेमध्ये सुद्धा अधिवेशनात हे प्रश्न निर्माण झाले की व्यसनमुक्ती व्हायला पाहिजे. आणि आम्ही सुद्धा या मंडळाच्या वतीनं मंडळाचे अध्यक्ष आमचे नेते अजयभाऊ कोठारे, आमच्या माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगीताई गायधने आणि सर्व ग्रामपंचायत सदस्याच्या वतीने आम्ही प्रयत्न करू की असाच रक्तदानासारखा शिबिर, व्यसनमुक्तीचं शिबिर भविष्यात आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात करू. हीच इथे मी आपले दोन शब्द व्यक्त करतो आणि शुभेच्छा.
येस.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र साहेब फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. मी प्रमोद काळबांडे, एक छोटासा कार्यकर्ता पार्टीचा.
नमस्कार, मैं विजय नागटे, माजी ग्राम पंचायत सदस्य बहादुरा. आज माननीय देवेंद्र फडणवीस के जन्मदिन के उत्सव में आज हमारे मंडल अध्यक्ष बालूजी घोड़मारे, वैसे ही हमारे अजय जी बोटारे आमचे नेते, सुभाषजी गुजरकर जिल्हा परिषद सदस्य आमचे नेते, शुभांगी ताई गायधने आमचे नेते जिल्हा अध्यक्ष. आज बालूभाऊ गोड़मारे ने यहाँ पे बहुत अच्छा कार्यक्रम रखा हुआ है और जो रक्त शिविर जो दिया हुआ है वो रक्त का पानी बनाते हुए आज हमारे मुख्यमंत्री जी महाराष्ट्र की सत्ता को अपनी जनता को संभाल रहे हैं. ऐसे उपलक्ष्य में आज बालूभाऊ जी गोड़मारे के नेतृत्व में ये कार्यक्रम उपलब्ध हुआ है. मैं बालूभाऊ को भी बधाई देना चाहता हूँ कि ऐसे जो शिविर भराते हैं और जन जागृति करते हैं और भारतीय जनता पार्टी का हर कार्यकर्ता ऐसे समय में हरदम एकजुट होकर जो कार्यक्रम करता है, ये हमें बहुत अच्छा लगता है. और आज मैं फिर से एक बार हमारे लाडले नेते फडणवीस साहब को जन्मदिन की शुभेच्छा देता हूँ. धन्यवाद.
मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण इथे महारक्तदान शिबिरचे आयोजन केलेलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आपण अ, मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा द्याल?
नमस्कार. अ, सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप अनंत मंगलमय शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी कार्यक्रम अ, त्यांच्या वाढदिवसानिमित्त महादान रक्तदान कार्यक्रम त्यांनी सर्व महाराष्ट्रावर सांगण्याप्रमाणे आम्ही या मंडळात नागपूर ग्रामीण हुडकेश्वर मंडळात अंतर्गत या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित आमच्या भागाचे नेते अजयजी बोढारे, त्याचप्रमाणे आमच्या भागाच्या जिल्हा परिषद सदस्य सुभाषभाऊ गुजरकर, तसेच आमच्या पंचायत समिती सदस्य शुभांगीताई गायधने, माजी सरपंच नरेंद्रजी नांदुरकर, वनिताताई उटकुडकर, सामाजिक कार्यकर्ते दिवाकरजी सेलोकर, ग्रामपंचायतचे माजी सदस्य विजयजी नाकले, डॉक्टर सेलोकर सर, ठाकरे भाऊ आणि या लॉन्चचे मालक संजयजी पर्डीकर ज्यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली, अशा या सर्वांच्या नेतृत्वात आपण या ठिकाणी माझे उरलेले कार्यकर्ते आणि सर्व पूर्ण बंधू ज्यांनी मला आज या ठिकाणी सहकार्य केलं, या सर्वांचे मी पहिले तर धन्यवाद मानतो की आज हा कार्यक्रम रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी मला सहकार्य केलं आणि या ठिकाणी हा कार्यक्रम आपण सक्सेस करू शकलो.
भाऊ.
काय सांगाल आजच्या दिवशी की एक तुम्ही त्या परिसराच्या जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत, सोबत ग्रामपंचायतीवरती पण राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटते की महिलासाठी सुद्धा विशेष प्रकारचे अशा आयोजन करायला पाहिजे, जसं बालूभाऊ सुद्धा महिला मेळावे घेत राहतात, तर तुम्हाला काय वाटते की तुमच्या पद्धतीने जिल्हा परिषदच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या महिला अवेअरनेस जे आहेत, जे आता त्यांच्या एज्युकेशन बाबतीमध्ये असो, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असो, या मग कोणत्याही कार्यक्रम या मग रोजगाराच्या बाबतीमध्ये असो, तर अशा पद्धतीचे कॅम्प सुद्धा आपल्या परिसरामध्ये घेतले पाहिजेत की नाही?
स्वास्थ्य.
आज महाराष्ट्राचे लाडले लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ आदरणीय देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त मी देवाभाऊला सर्व माझ्या या बहादुरा नगरपंचायत नगरपंचायत सर्व महिलांतर्फे आणि माझ्या जिल्हा परिषद सर्कलतर्फे खूप खूप शुभेच्छा देते.
ताई इकडे बघा.
आज महाराष्ट्राचे जे आदरणीय मुख्यमंत्री आहेत, लोकनेते आहेत देवेंद्र साहेब फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून आज सगळ्या बहिणी महाराष्ट्राच्या ह्या लाडक्या बहिणी म्हणून घोषित झालेल्या आहेत आणि त्यांनी लाडली बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये उत्कृष्ट अशा राबवलेली आहे. आज आमच्या या सर्व महिलांच्या पाठीशी आमचा देवाभाऊ उपस्थित आहे, देवाभाऊ पाठीशी आहे. त्या कारणाने आम्ही प्रत्येक महिला ह्या खंबीरपणे राजकारणात असो की समाजकारणात असो किंवा प्रत्येक महिला ही घरात सुरक्षित आहे. या निमित्त मी या देवाभाऊंना खूप खूप महिलां महिलांकडून शुभेच्छा देते आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांचा वाढदिवस आहे, इथे घोडमारे भाऊतर्फे भव्य महाशिबिर ठेवण्यात आलेला आहे. आपण इथे उपस्थित आहात, कशा प्रकारे आपण शुभेच्छा देऊ इच्छिता?
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस, त्यांना या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या हुडकेश्वर मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष बालूजी घोडमारे यांच्या वतीने आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या वतीने एक महारक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी प्रामुख्याने सुरू आहे. या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या शुभांगीताई गायधने, सुभाषजी गुजरकर, उपस्थित नरेंद्रजी नांदुरकर, सेलोकरजी, नाकलेजी, उपस्थित सर्व मंडळी या ठिकाणी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहे. सकाळी नऊ वाजतापासून या शिबिराला सुरुवात झालेली आहे. सेवा ही सर्वोत्परी असं म्हटलं गेलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी हे राजकारण सेवेच्या माध्यमातून केले जाते. लोकांना लोकांच्या हिताकरता आमचे संपूर्ण महाराष्ट्राच्या माध्यमातून आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब हे नेहमी कार्य करीत असतात आणि या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवण्याचं काम, विकासशील महाराष्ट्र बनवण्याचं कार्य हे आमचे कार्यसम्राट देवेंद्रजी फडणवीस साहेब प्रामुख्याने या ठिकाणी करत आहे. आणि अत्यंत संपूर्ण हे हुडकेश्वर मंडळ असो, कामठी विधानसभेतील संपूर्ण मंडळामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये आज हे महारक्तदान शिबिर या ठिकाणी प्रामुख्याने सुरू केलेलं आहे आणि याचा लाभ स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे. मी या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एक सेवेचे कार्य या ठिकाणी आमचे मंडळाचे अध्यक्ष बालू घोडमारे आणि त्यांच्या संपूर्ण टीमनी या ठिकाणी एक योग्य प्रकारे यशस्वीरित्या पार पडले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आणि या मंगल प्रसंगी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील अकरा कोटी जनतेची सेवा नेहमी घडत राहो, ही प्रार्थना परमेश्वर चरणी या ठिकाणी करतो.
नमस्कार, मी डॉक्टर निखिल सेलूकर, अध्यक्ष वैद्यकीय आघाडी, नगरपंचायत बहादुरा. आज आम्ही माननीय मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. याआधी पण असे शिबिर आम्ही घेतले, पण आजचं शिबिर यासाठी महत्त्वाचं आहे की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असं एक म्हणण्यात येतं. त्यामुळे शिबिराच्या माध्यमातून, या रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही समाजाच्या शेवटल्या घटकापर्यंत आम्ही हे कार्य आम्ही पोहोचवणार आहोत भारतीय जनता पक्षाचं. आणि प्रत्येक गोरगरिबाच्या दुःखात सुखात आम्ही नेहमी सहभागी राहू आणि शिबिर आयोजित करून सर्व घट समाजातील सर्व घटकांना आम्ही न्याय देऊ. हे परत एकदा साहेबांना मी हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवस.
नमस्कार, मी पुंडलिक ठाकरे, नागपूर ग्रामीण तालुका उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आजचा जो कार्यक्रम आहे मुख्यमंत्री साहेबांच्या, खरोखरच म्हणजे आज खूप म्हणजे असा वाढदिवस आहे की ना बॅ बॅनर, ना पोस्टर, ना केक आणि असं कोणत्याही गोष्टीचं हे न करता आज एवढा मोठा कार्यक्रम बालूभाऊ घोडमारे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडत आहे आणि तोही म्हणजे रक्तदानाचा. रक्तदान म्हणजे एक महादान आहे आणि हे रक्तदान करून आज आम्हाला एवढा आनंद होत आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना की हा जो रक्त जो आज ब्लड आपण डोनेट करत आहोत हा लोकांच्या कामात आलेला पाहिजे असं आमच्या साहेबांचे म्हणणं पडलं. आणि साहेबांनी असं म्हटलं आहे की ना बॅनर लावायचा, ना केक आणायचा, ना गुलदस्ते आणायचे, फक्त काय करायचं, एक मोठा कार्यक्रम करायचा आपल्याला रक्तदान. एवढं बोलून मी.
मी माजी सरपंच गट ग्रामपंचायत बहादुरा नरेंद्र नांदुरकर. आज महाराष्ट्राचे लोकप्रिय झुंजारू व्यक्तिमत्व कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबाचा आज महारक्तदान शिबिरामार्फत एक वाढदिवस साजरा आपल्या नगरपंचायत अंतर्गत मंडळ अध्यक्ष यांच्या नेतृत्वात होत आहे. आज त्यांच्या जीवनचरित्रावर विचार केला तर एक आगळा वेगळं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रामध्ये गोरगरीब दीनदुबळ्या भूमी शेतमालाचे प्रश्न मार्गी लावण्याकरिता त्यांचा शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची जे धावती ट्रेन आहे त्या ट्रेनमध्ये ते बसलेले आहे. त्यांच्या अंगी हनुमंतासारखी शक्ती हो, गणेशासारखी सिद्धी हो, कर्णासारखा दानकराची वृत्ती त्यांच्या अंगी हो. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
बॅनरच्या बाकीच्या तिकडे आणि डोलरचा बॅनर येईल ना.
बॅनर हे सर्व.